नमस्कार मित्रांनो, आज आपण एक सुंदर आणि शिकवण देणारी गोष्ट ऐकणार आहोत, लाकूडतोड्या आणि त्याची तीन मुलं. चला तर सुरुवात करूया. लाकूडतोड्याचं कुटुंब. एका गावात एक गरीब पण प्रामाणिक लाकूडतोड्या राहत होता. त्याला तीन मुलं होती, मोठा विक्रम, मधला निखिल आणि धाकटा ओम. लाकूडतोड्या रोज जंगलात जाऊन कष्ट करून आपलं घर चालवत असे. पण मुलं मात्र एकमेकाशी नेहमी भांडत असत. एक दिवस तिघा भावांमध्ये मोठा वाद झाला. तिघेही म्हणत होते, विक्रम, मी सगळ्यात ताकदवान, निखिल, मी सर्वात हुशार, ओम आणि मी इतरांपेक्षा चांगला. हे पाहून लाकूडतोड्याला खूप दुःख झालं. लाकूडतोड्याने तिन्ही मुलांना जवळ बोलावलं आणि त्यांना तीन तीन कोरड्या काठ्या दिल्या. लाकूडतोड्या, या काठ्या मोडून दाखवा. तिघांनीही सहजपणे काठ्या मोडल्या. मग लाकूडतोड्याने एक मोठा काठ्यांचा जुडगा दिला आणि म्हणाला, आता हा जुडगा मोडून दाखवा. तिघांनी खूप प्रयत्न केला, पण कुणालाही तो मोडता आला नाही. गोष्टीचा अर्थ, लाकूडतोड्या, हा जुडगा म्हणजे तुम्ही तिघं एकेकटे असाल तर लोक तुम्हाला सहज तोडून टाकतील, पण जर एकत्र राहिलात तर जगात कोणीही तुम्हाला मोडू शकणार नाही. भावांनी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांना सत्य समजलं. तिघांनी वाद सोडला आणि पुढे एकत्र राहण्याची शपथ घेतली. आणि अशा प्रकारे लाकूडतोड्याने आपल्या मुलांना एकोप्याचं महत्त्व शिकवलं. मित्रांनो, जेथे एकता तेथे नेहमीच शक्ती. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.